नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे आहात ना, म्हणजे असायला हवं. मी प्रिया आपल्यासाठी त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजलेत पा सकाळचे चारला पाच मिनटं बाकी आहेत. तर माझी पूर्ण तयारी झालेली आहे. ताट पण रेडी झालं आणि बाहेरची पण पूजा म्हणजे तुळशीची पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि इकडे माझं ताट पण पूर्ण रेडी आहे. इकडं बेल वगैरे आणि फुलं तर इकडंच तोडेल मी. ताट पूर्ण रेडी. आता वेळ झाली असेल तशी. हां, अजून तीन मिनटं बाकी आहेत. चला आता दिवसभर जे होईल तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. आणि आज लवकर जायचं कारण असं आहे की आज सोमवार आहे ना, सोमवार म्हणजे प पशुपतीचे उपवास पण खूप असतात आणि गर्दी पण खूप असते. आता पहाटे साडेचार किंवा पाचपासून गर्दी चालू होऊन जाते, म्हणून मग आम्ही लवकर जाणार आहे. कारण लवकर पूजा करून लवकर घरी येऊन जाऊ. मग चला तिकडची पूजा करते, मग घरी येऊन बोलते तुमच्यासोबत. आता आले साडेपाच आणि मी जस्ट आता घरी आली. आणि आज थोडीशी लवकर पूजा आली, कारण चार वाजता पण गेली होती, परत गर्दी पण खूप होती, म्हणून आम्ही पटापट पण पूजा केली, म्हणून लवकर आलो. इकडे आता चहा घेते आधी. आणि रेवाताई झोपलेली आहे, Eshu पण झोपली अजून. चला मी आली लगेच आई पण गेल्या, कारण आई रेडीच होते आंघोळ वगैरे करून, फक्त मंदिरात जायचंच होतं त्यांना ताट वगैरे घेऊन. तर मी आली आणि लगेच आई गेल्या. चहा घेते. फक्त किती अजून अंधार हा येते, थोडं थोडं उजेड येते आत. आई तिकडे रेवाताई उठलेली आहे. Good morning. अजून पण झोप येते थोडीशी. Good morning. इकडे बघ, काव काव बघ, काव काव. गुड मॉर्निंग कर त्यांना. हाय हाय कर, हाय गुड मॉर्निंग. आता रेवा त्याला Eshu दी जवळ देते मी. Eshu दीचं तारक बघायचं चालू आहे. Eshu दोन मिनटं आवाज कमी कर. सरप्राईज घे बहीण बाई, तुझं पार्सल घे तू. दि दीदीकडे नाही बसायचं का बरं? दीदी आहे ना Eshu, दीदी आहे ना Eshu, दीदी आहे ना, दीदीकडे का बरं बसायचं नाही? दीदी सकाळ सकाळी तारक मेहता बघायचं चालू आहे इकडे.
संडे
संडे आज, Monday Monday. Good morning Ishu, Rewa, good morning.
नाहीये मला धीर नाहीये.
आले बाप. रेव रेव मम्माला हाय कर, हाय कर मम्माला. काय चल चल.
हाय हाय करते ताई नाही करते.
बघा किती गावात रे बघा. हो.
ताई ताई कशी म्हणजे मी तुला
ती नाही म्हणते ना, ती नाही म्हणते ना. इशू तुझ्याकडे आहे.
अरे चल ग.
मम्माची पी जाग रे वा तिकडे जाग.
नाही ना हाय बाई, मम्मीला सांग ना, रोज पकडते ना बाई.
दे ग
दे ग.
रेऊ दीदीकडे जा ना, बोल जा जा इशू, लगेच शांत होऊन जाईल ते. अय दीदी घेऊन जाते ना तुला. गाईज इकडे इशू रेडी झालेली आहे आंघोळ वगैरे करून. आज थोडीशी लवकर आंघोळ केली ना, पूर्ण लवकर.
हाय. थोडीशी पूर्वी.
दोन दिवसापासून खूप लेट करून जास्त उशीर होत होता. नाश्ता वगैरे झाला तिचा आता.
आणि आज चार वाजता स्कूलमध्ये जायचं, त्याच्यावर लवकर आंघोळ केली.
हो, आणि स्कूलमध्ये का जायचं ते सांगितलंच नाही अजून. माझ्या स्कूलमध्ये आहे तर आबासाहेब मोरे येणार आहेत ना, तर त्यासाठी आम्हाला स्कूलमध्ये जाय बोलवलेलं आहे सगळ्यांना.
कोणते?
आम्ही सगळेजण जाणार आहेत तर म्हणून ते चार वाजता बोलवलेलं आहे, त्याआधी आम्ही जाऊ.
कोणाला? मला पण दिलेले आहेत का?
आणि माझं आत्ता वाजलेत, आता बघा साडेआठ झालेत. सगळं आवरून झालेलं आहे. आता मला साडींना फॉल लावायचं आहे. या दोन साड्या बाकी आहेत फॉल लावायच्या. आता पटकन बसते आणि इकडे डायरेक्टमध्ये आपण बघते. फॉल लावायचं चालू आहे. इकडे इशू द्यायचा मोबाईल बघायचं चालू आहे. आणि इकडे Rewa ताईचे मी ज्या साड्या काढल्या आहे त्या सगळा पसारा करायचा चालू. Rewa, अय Rewa, काय करते तू? काय करते तू? अं नको ना वाचटपणा करू. काय काय इकडे बघ मी. अय नको ना Rewa, फॉल लावायचं बाकी भाऊ त्याला अजून. इकडे बघ माझ्याकडे बघ. उठली उठ. तर हाय गाईज, आता आले तर दुपारचे साडेतीन.
हाय.
इकडे इशू रेडी झालेली आहे. तर आपण कुठं जातो इशू?
आमच्या स्कूलमध्ये.
तर आता आम्ही जातो इशूच्या स्कूलमध्ये. तुम्हाला मी तसं दुपारी बोललीच आणि मी इशू आणि Rewa आम्ही तिघं रेडी आहेत. आता जयू रेडी होते कारण चार वाजता बस येणार आहे, बसवर जायचं आहे आम्हाला म्हणून. आणि पटापट सगळी कामं वगैरे आवरली, <laughs> सगळं पटापट म्हणजे आवरून घेतलं, कारण तिकडं यायला किती वेळ होतो काही माहीत नाही म्हणून आवरून घेतलं. मग रेडी वगैरे झाली आणि आता इशू साडेतीन वाजलेत, आता ते बस स्टँडला जायचं म्हणते. मग पुरकं वॉच टाकून घे. मी Rewa मस्त रेडी झालेली आहे. आईला बाहेर येऊन गेला कारण ती जर येत राहिली असती तर सॉरी जयूला तिने अजिबात रेडी होऊ दिलं नसतं म्हणून घेऊन गेला आई. चला आता तिकडे जर शूट करता आला तर नक्की करेल. चला तर गाईज आम्ही आलो स्कूलला आणि आम्हाला थोडंसं यायला उशीर झाला होता, तरी आम्हाला यायला पाच वाजले होते आणि गर्दी बघू शकतात. तर इकडे एंट्री होती, तर तुम्हाला इथं इकडं कळलंच असेल. आणि आमच्या आधी पण खूप गर्दी होती मध्ये, कारण आबासाहेब मोरे येणार होते म्हणून थोडी जास्तच गर्दी होती आज स्कूलमध्ये.